कर्ण दुर्योधनाची अमर मैत्री महाभारतातील सर्वात हृदयस्पर्शी कथा. महाभारतातील प्रत्येक योद्ध्याची एक वेगळी कहाणी आहे. अर्जुनाची पराक्रम, भीमाची ताकद, कृष्णाचे धूर्तपण, दिव्य मार्गदर्शन. हो, पण या सगळ्या नायकांमध्ये एक असा योद्धा होता ज्याला आयुष्यभर उपेक्षा मिळाली, तरीही तो शेवटच्या क्षणापर्यंत निष्ठेने उभा राहिला. तो म्हणजे कर्ण. आणि कर्णाच्या आयुष्यातील सर्वात मोठं बळ म्हणजे त्याची दुर्योधनाशी असलेली मैत्री. आज आपण जाणून घेऊ ही मैत्री कशी जुळली, कशी फुलली आणि महाभारताच्या रणांगणात ती कोणत्या शिखरावर पोहोचली. कर्णाचा जन्म जरी दिव्य असला तरी त्याचं आयुष्य नेहमीच तिरस्कार, हिणवण आणि कमीपणाची भावना यांनी वेढलेलं होतं. लहानपणापासूनच लोक त्याला सूतपुत्र म्हणून संबोधायचे. द्रौपदीच्या स्वयंवरात तर त्याचं मन चिरडून टाकलं गेलं. तो जगातील एकमेव योद्धा होता ज्याच्यात अर्जुनाशी टक्कर देण्याची ताकद होती, पण फक्त जातीच्या नावावर त्याला नाकारलं गेलं. त्या क्षणी कर्णाला जाणवलं, पराक्रम असूनही माझं अस्तित्व लोकांच्या नजरेत अपुरं आहे. पण मग आला तो सुवर्णक्षण. गुरु द्रोणाचार्यांनी अर्जुन आणि कर्णामधली स्पर्धा रोखली, कारण पक कर्ण राजवंशीय नाही. तेव्हा सगळ्यांच्या समोर उभा राहिला दुर्योधन. त्याने आव्हानात्मक स्वरात जाहीर केलं, जर राजवंशीय असणं गरजेचं असेल तर मी आता ह्याला राजवंशीय बनवतो. आजपासून कर्ण हा अंगदेशाचा राजा आहे आणि राजा झाल्यामुळे त्याला अर्जुनाशी लढण्याचा हक्क मिळतो. त्या एका क्षणाने कर्णाचं जग बदललं. त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आले. त्याच्या मनात विचार आला, आजपर्यंत ज्यांनी मला दूर ठेवलं, कमी लेखलं, त्यांच्यात दुर्योधन एकटाच आहे जो माझ्या सामर्थ्याला ओळखतो. त्या दिवशी तयार झाली एक अशी मैत्रीची नाळ जी मृत्यूपर्यंत तुटली नाही. कर्णाने त्या क्षणीच ठरवलं, जसं दुर्योधन माझ्यासाठी उभा राहिला तसंच मी आयुष्यभर त्याच्या प्रत्येक युद्धात, प्रत्येक संकटात त्याच्यासोबत उभा राहीन. कर्ण आणि दुर्योधन यांचं नातं फक्त राजकीय नव्हतं, तर ते एक गाढ मैत्रीचं प्रतीक होतं. पण प्रश्न असा उभा राहतो, कर्ण खरंच दुर्योधनाचा मित्र होता का, की फक्त कृतज्ञतेपोटी त्याच्यासोबत राहिला? खरं म्हणजे कर्णाची निष्ठा आणि कृती यातून उत्तर सहज दिसून येतं. कर्णाने दुर्योधनाला केवळ अंधानुकरणाने साथ दिली नाही, तर अनेकदा त्याला योग्य सल्ला देखील दिला. उदाहरणार्थ, द्रौपदीच्या अपमानाच्या वेळी कर्णाने दुर्योधनाच्या बाजूने उभं राहिलं. ही त्याची सर्वात मोठी चूक मानली जाते. पण त्याचवेळी पुढे जेव्हा युद्ध समीप आलं आणि दुर्योधन अन्यायावर ठाम राहिला, तेव्हा कर्णाने त्याला वारंवार कृष्णाची ताकद आठवून दिली. कर्णाने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, दुर्योधन, तू फक्त पांडवांशी लढणार नाहीस, तुझ्या विरोधात स्वयं श्री कृष्ण उभे आहेत. आणि जेव्हा कृष्ण कुणाच्या बाजूने असतात तेव्हा विजय मिळवणं अशक्य असतं. पण दुर्योधन हट्टी होता, अहंकारी होता. त्याने कर्णाचा सल्ला ऐकला नाही. आणि इथेच कर्णाची खरी निष्ठा दिसते. त्याला माहिती होतं की दुर्योधन चुकीच्या मार्गावर चालला आहे. त्याला माहिती होतं की विजय शक्य नाही, पण तरीही तो मित्र म्हणून त्याला सोडून गेला नाही. म्हणूनच महाभारतात कर्णाचं व्यक्तिमत्व सर्वात गुंतागुंतीचं वाटतं. तो न्यायाच्या बाजूने नव्हता, पण तो मैत्रीच्या बाजूने होता. आणि हीच त्याची सर्वात मोठी ताकद आणि सर्वात मोठी कमकुवतता होती. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सूर्य उगवला की लाखो रथांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज, शंखध्वनी आणि शरसंधानाचा गडगडाट ऐकू येत असे. त्या रणभूमीवर प्रत्येक योद्धा आपल्या धर्म, निष्ठा आणि वचन यासाठी लढत होता. या रणभूमीवर एक योद्धा मात्र वेगळा ठरला, अ कर्ण. कर्णाची ओळख फक्त सूतपुत्र अशी करून दिली गेली होती, पण प्रत्यक्षात तो सूर्यपुत्र होता. त्याचं मन नेहमीच आदर, मैत्री आणि कर्तव्य यासाठी झगडत होतं. दुर्योधनाने जेव्हा त्याला सन्मान दिला, त्याच्या बाजूला उभा केला, तेव्हा कर्णाने आपलं जीवनच त्याला अर्पण केलं. म्हणूनच युद्धाच्या काळात त्याने प्रत्येक क्षणी दुर्योधनाची सावली बनून साथ दिली. युद्धाच्या सुरुवातीला सेनापती होते अ भीष्म पितामह. भीष्मांनी आपलं आयुष्यच हस्तिनापुराला अर्पण केलं होतं, पण त्यांना कर्णाबद्दल आदर नव्हता. त्यांना वाटायचं, हा सूतपुत्र आमच्या बरोबर लढायला पात्र नाही. कर्णाला हे मनोमन ठाऊक होतं. म्हणूनच त्याने एक अट घातली, जोपर्यंत भीष्म सेनापती आहेत तोपर्यंत मी रणांगणात उतरू शकत नाही, कारण मला माझ्या शौर्याचं मोल सूतपुत्र म्हणून कमी करून दाखवायचं नाही. ही त्याची अट केवळ अहंकार नव्हती, तर स्वाभिमान होता. त्याला भीष्मांचा अपमान करायचा नव्हता, पण स्वतःची प्रतिष्ठा टिकवायची होती. युद्धाच्या दहाव्या दिवशी भीष्म रथावरून खाली पडले. बाणांच्या शय्येवर ते अर्धमृत अवस्थेत पडले असताना कौरव सेनेत खळबळ माजली. सेनापती गमावलेल्या सेनेला नव्या नेत्याची गरज होती. त्यावेळी दुर्योधनाने कर्णाला सेनापती बनवलं आणि इथेपासून सुरू झाला कर्णाचा खरा लढा, फक्त पांडवांविरुद्ध नाही, तर नशिबाविरुद्ध देखील. जेव्हा कर्ण रथावर चढला तेव्हा रणांगणात भीतीची लाट पसरली. त्याचा धनुष्य ताणला की जणू विजेचा कडकडाट व्हायचा आणि बाण सुटला की वादळासारखा कोसळायचा. त्याच्या बाणांचा वर्षाव इतका भयंकर होता की पांडव सेनेत एकच गोंधळ माजायचा. कर्णाचा वेग, त्याची निशाणेबाजी, त्याचा आवेश हे पाहून अनेक योद्धे रणांगण टाळू लागले. दुर्योधनाच्या बाजूला उभा असलेला हा एकमेव मित्र पाहून कौरव सेनाही धैर्याने लढत होती. कर्ण जणू युद्धातील आशेचा किरण होता, पण कर्णाचं नशीब त्याच्या शौर्यापेक्षा कठीण होतं. रणांगणात एक अशी लढाई आली जी इतिहासात महायुद्ध म्हणून ओळखली जाते. अर्जुन विरुद्ध कर्ण, दोघेही तितकेच पराक्रमी, दोघांकडेही दैवी अस्त्रशक्ती. पण नशिबाने कर्णाशी अन्याय केला. त्याच्या रथाचं चाक चिखलात अडकून पडलं. नियमांनुसार त्याला शस्त्र सोडण्याची परवानगी मिळायला हवी होती, पण अर्जुनाच्या हातात गांडीव होतं आणि त्याच्या मागे श्रीकृष्णांचा आदेश. कृष्णांनी अर्जुनाला सांगितलं, हा क्षण परत येणार नाही. दुर्योधनाच्या अन्यायाचं मूळ कर्ण आहे. संपव हा लढा. अर्जुनाचा बाण सुटला आणि सूर्यपुत्र रणभूमीवर कोसळला. कर्णाच्या मृत्यूने रणांगण हादरलं. तो शेवटच्या क्षणापर्यंत दुर्योधनाचा खरा मित्र ठरला. संपूर्ण जग त्याला सूतपुत्र म्हणालं, पण इतिहास त्याला ओळखतो दानवीर कर्ण, अपराजित योद्धा आणि सर्वात महत्त्वाचं, मैत्रीचं व्रत पाळणारा पुरुषोत्तम. कर्ण आणि दुर्योधनाची मैत्री ही महाभारतातील एक आगळी वेगळी कहाणी आहे. ही मैत्री दाखवते की प कधी कधी नाती रक्ताने नसतात, तर विश्वास आणि निष्ठेने जुळतात. कर्ण दुर्योधनाला सोडू शकला असता, अ कृष्णाने त्याला पांडवांकडे बोलावलं होतं, त्याच्या जन्मगोपनाचा सत्य सांगितलं होतं. आपण तरीही त्याने दुर्योधनाची साथ सोडली नाही. म्हणूनच लोक म्हणतात, कर्ण हा फक्त महान योद्धा नव्हता, तर तो मैत्रीचा खरा अर्थ जपणारा नायक होता. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.